नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आजची महत्त्वपूर्ण अपडेट आहे नगर परिषद भरती 2023 संदर्भात. आपल्या सर्वांना माहीतच आहे की नगर परिषदेची भरती ही अंतिम टप्प्यावर येऊन थांबलेली आहे आणि आता त्याच्या रिझल्टबाबत अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. तसेच जागावाढ संदर्भातही माहिती उपलब्ध झालेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता मुद्दा क्रमांक 1 आहे महाराष्ट्र नगर परिषद लेखापरीक्षण व लेखासेवा पदभरती 2023 या 227 पदांच्या मूळ जाहिरातीमध्ये किती पदांची वाढ करण्यात आली आहे. म्हणजे पहा, हा काय आहे तर हा मुद्दा आहे. मुद्दा म्हणजे काय, जी माहिती आपण मागवलेली आहे ही संपूर्ण माहिती माहितीच्या अधिकारातून मिळालेली आहे. याचं श्रेय आपण स्वप्नील सर यांना देतो. तर पहा, मुद्दा क्रमांक 1 जे आहे तो आहे जागावाढ संदर्भात, की जागेमध्ये किती वाढ झालेली आहे या संदर्भात या ठिकाणी विचारणा करण्यात आलेली आहे. उपलब्ध माहिती अनुसार या ठिकाणी उपलब्ध माहिती दिलेली आहे. तर उपलब्ध माहिती जर आपण पाहिली तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्र नगर परिषद लेखापरीक्षण व लेखासेवा पदभरती 2023 मध्ये कोणत्याही प्रकारची पदवाढ करण्यात आलेली नाही. म्हणजे यावरून एक मुद्दा तुम्हाला क्लिअर झालेला आहे की जागावाढचा जो प्रश्न होता की जागावाढ झालेल्या आहेत का, तर सध्या अजून कोणतीही जागावाढ झालेली नाही. या ठिकाणी स्पष्टरित्या त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार जागेमध्ये वाढ झालेली नाही, म्हणून जेवढ्या रिक्त जागा होत्या तेवढ्याच कायम ठेवण्यात आलेल्या आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा पहा मित्रांनो, सदर परीक्षेचा अंतिम निकाल कधी लावण्यात येईल याची माहिती मिळावी. तर यासाठी त्यांनी काय सांगितलेलं आहे की ही जी माहिती आहे, हा जो मुद्दा आहे हा प्रश्नार्थक स्वरूपाचा आहे आणि प्रश्नार्थक स्वरूपाचे मुद्दे हे माहितीच्या अधिकारामध्ये येत नाही, त्या कारणाने याची माहिती त्यांनी पुरवलेली नाही. आणि जर माहिती मिळवायची असेल तर या व्यतिरिक्त कार्यालयास व्यक्तिशः भेट देऊन माहिती मिळवावी असं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. त्यानंतर पहा मित्रांनो, माहिती काय समोर आलेली आहे की तुमचा रिझल्ट तयार आहे, पण रिझल्ट हा डिक्लेअर कधी होईल, निवडणूक आयोगाची परवानगी मिळाल्यानंतर, म्हणजे इलेक्शन कमिशन जे आहे, इलेक्शन कमिशनची परवानगी मिळाल्यानंतरच तुमचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. तुमचा निकाल हा तयार आहे अशी माहिती आपल्याला या जी आहे विभागाकडून मिळालेली आहे. नगर परिषद प्रशासन संचालनालयाकडून जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार तुमचा रिझल्ट तयार आहे, पण तो डिक्लेअर कधी होईल, इलेक्शन कमिशनच्या परवानगी नंतरच. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.